जय हिंद मित्रांनो. तर प्रश्न आहे सु अधिक अल्प. तर बघा मित्रांनो, very very I M P करा, very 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 I M P. मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा आहे आणि तुम्हाला इथं संधी सुद्धा विचारली जाऊ शकते. एनादेश, एनादेश, एनादेश स्वर संधी, स्वर संधी इथं तुम्हाला माहिती पाहिजे. आणि हे याची बघा, आता आपण हे उदाहरण सोडूया. संधीमधील उदाहरण आहे मित्रांनो. स वेगळं करायचं पहिला, स अधिक पहिला उकार असल्यामुळे उ अधिक अ, स, स अधिक उ बदल व होत, अधिक अ स मध्ये व मिसळत, व अ इकडे व मध्ये मिसळत ये आणि स्व झालं. आणि वरच जे राहिलं ते जशाच तसं खाली आणायचं. प स्वल्प, सु अधिक अल्प स्वल्प. मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा शब्द आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.